मंडळींचं आम्ही खरंच आभारी आहे. कोणत्याही शासकीय अनुदान नसताना आम्ही फक्त हे लोकाश्रयातून, लोकांच्या पाठबळावरती, बरोबर बेळगाव परिसरातील विविध सहकारी संस्था त्यांचं आर्थिक बळ तर सतत आम्हाला लाभत असतंच. त्याच्यात अगदी उल्लेख करावा असा तर तानाजी पाटलांची कलमेश्वर सोसायटी कंग्राळी, आमची श्रीराम सोसायटी, कडोलीतील श्रीराम सोसायटी, मराठा बँक, जिजामाता बँक, त्याचबरोबर आमच्या या भागातील आणखीन एक अग्रगण्य सोसायटी, ती म्हणजे नवहिंद सोसायटी. ही सारी मंडळी आमच्या पाठीशी उभं असतात. गेल्या 38 वर्षात या संमेलनाच्या व्यासपीठावरून दिग्गज साहित्यिकांना ऐकण्याची संधी आम्हाला लाभलेली आहे. याबरोबरच त्या सभामंडपाच्या समोरच एक फलक लावलेला दिसेल तुम्हाला. त्या फलकावरच्या नामावलीत तुम्हाला असं दिसून येईल की आत्तापर्यंत इतर बहुतेक जास्तीत जास्त असे अध्यक्षपद भूषवलेल्यांना सुद्धा अखिल भारतीय साहित्य संमेलनात अध्यक्षपद भूषवलेलं दिसेल. मराठी साहित्य संमेलनात हे पार पाडत असताना आम्हाला खरोखरच अत्यानंद होत आहे. अलीकडच्याच काळात कृष्णात खोत यांना साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला आहे. याआधी उशल्याकार लक्ष्मणराव गायकवाडजी यांनाही हा बहुमान मिळाला आहे. तसेच या संमेलनाचं सगळ्यात मोठी बाब म्हणजे या संमेलनात अध्यक्षपद भूषवलेले नेमाडे साहेब, भालचंद्र नेमाडे यांना तर ज्ञानपीठ पुरस्कारानं सन्मानित केलेलं आहे. या संमेलनात चांगले चांगले असे कवीसुद्धा येऊन गेले. उदाहरणार्थ सुधीर मोघे सर, अशोक नायगावकर, अरुण म्हात्रे, संदीप खरे, सुरेश लोटलीकर, लता ऐवळे अशा अनेक कवींनी रसिकांना आपल्या कवितांचा आस्वाद दिलेला आहे. सामाजिक बांधिलकेतून आम्ही सतत प्रबोधनचे असे कार्यक्रमही या संमेलनातून देत असतो. त्यात सिंधुताई सपकाळ यांचं आत्मकथन, विसुभाऊ बापट यांचं कुटुंब रंगले काव्यात, अविनाश ओगले यांचं शब्द मराठी बाण्याचे, शब्द मराठी गाण्याचे, संजय उपाध्येंचा गप्पाष्टक आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर आणि छत्रपती संभाजी महाराजांच्यावर सन्माननीय सच्चिदानंद शेवडे आणि सौरभ करंडे यांची व्याख्याने आम्ही या संमेलनातर्फे दिली आहेत. अशी अनेक मंडळी आम्हाला लाभली. ही सारीच मंडळी या परिसराच्या प्रेमात पडली. हा परिसर एक असा आहे की इथं येणारा नक्कीच या प्रेमात पडतो. इथल्या परिसराच्या याच्यात, या निसर्गरम्य याच्यात. एक तुम्हाला छोटीशी गोष्ट सांगतो. एकदा इथे भजन स्पर्धा आयोजित केल्या होत्या. त्या बेळगाव परिसरातील दक्षिण, उत्तर, पश्चिम आणि उत्तर अशा वेगवेगळ्या चार भागातून स्पर्धा भरवल्या होत्या. इथे गोविंद काळे एकदा आले होते. तर स्पर्धेपूर्वी एक दोन दिवस त्यांनी इथली पाहणी करण्यासाठी इथं आले होते. ते इथं जेव्हा आले ते म्हणाले, नाही, मी इथे एक दोन मिनटं बसतो. तर त्यांना या निसर्गानं ती भरळच घातली असं म्हणावं लागेल. त्यांना मी दाखवलं इथं माधवीताई संमेलनापूर्वी 8 दिवस त्या बाजूच्या सगळ्यांना माहिती आहे, बाजूचं छोटंसं घर होतं, तिथं त्या तशा मोडक्या परिस्थितीत असलेल्या घरात सुद्धा 8 दिवस आमच्याबरोबर सोबत असायच्या. या संमेलनाचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे बेळगाव परिसरातील नवोदितांसाठी दरवर्षी एका सत्रात आम्ही मुद्दाम असं त्यांना एक संधी देतो की या मान्यवरांच्या बरोबर त्यांनाही इथं संधी मिळावी. या व्यतिरिक्त वाचन संस्कृती रुजवण्यासाठी इथे विविध प्रकाशनांनी संस्कारक्षम सवलतीच्या दरात पुस्तकं उपलब्ध करून दिली आहेत. यामध्ये साने गुरुजींचं श्यामची आई, शिवाजी सावंतांची मृत्युंजय, रणजित देसाईंची स्वामी, वि स खांडेकरांची ययाती, वीणा गवाणकरांचं एक होता कार्व्हर, ही सगळी अशी बरीच पुस्तकं आम्ही अल्पदरात वाचकांना आम्ही दिली आहे. आमच्या मराठी साहित्य संघातर्फे संमेलनाबरोबरच आम्ही मराठी भाषा दिन, महिला दिन, कथाकथन स्पर्धा, कविता कवी कवी लहान म्हणजे नवोदितांचं कवी संमेलन, समूह गायन स्पर्धा, बौद्धिक स्पर्धा, सामान्य ज्ञान वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, हस्ताक्षर स्पर्धा अशा विविध स्पर्धा घेत असतो. वर्षभर सातत्याने विविध उपक्रमांचं आयोजनही करतो. संघातर्फे मी वाचनालय चालवतो, छोटेखानी वाचनालयही चालवतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे संमेलन पार पाडत असताना इथल्या तळमळीनं काम करणारे कार्यकर्ते आमच्या पाठीशी असतात. आणि हीच एक या संमेलनाची म्हणजे अजूनपर्यंत 39 वर्ष संमेलन करण्याचे आम्ही संमेलन साजरं करत असतो.
अशा या आगळ्या वेगळ्या संमेलनात आपण उपस्थित आहात. ही सारी मंडळी इथं आलेत. आज दिवसभरात आपण यांना ऐकून घेऊया आणि आपणही या संमेलनाचा आस्वाद घ्यावा. धन्यवाद.
धन्यवाद अरुणदा.